नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
नमस्कार. सध्या जर आपण पाहिलं तर कर्जत तालुक्यामध्ये भूमिपुत्र स्थानिक हा मुद्दा चर्चेला येतो आणि रोहित दादांवर सध्या बऱ्यापैकी चिखलफेक काही स्थानिक नेते करताना दिसून येतं. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
आता भूमिपुत्र जो विषय आहे तो तर एकदम साफ चुकीचा आहे ह्यांचा. मी तर असं म्हणेन की खरे भूमिपुत्र रोहित दादा आहेत कर्जत जामखेडचे. आणि हे जे म्हणतात ना भूमिपुत्र भूमिपुत्र, त्या भूमिपुत्राने काय धंदे केलेत कर्जत जामखेडमध्ये ते आपल्याला माहिती. 10 वर्ष आमदार होते, त्यातले 5 वर्ष मंत्री होते. त्यांनी काय केलंय ते सगळ्यांना आपल्याला माहिती. परंतु त्यांची सुपारी घेऊन जे काय 4-5 हे नाचतेत, पूर्ण तालुकाभर फिरतेत, त्यांची काय लायकी, त्यांनी काय धंदे केलेत? ठेकेदारी, कामं विकणे, कामं घेणे हे सोडून दुसरा काहीही धंदा केलेला नाही ह्या लोकांनी. आणि विनाकारण रोहितदादांवर एकेरी आरोप करतात. त्यांनी आता इथून पुढे एकेरी आरोप केले तर आम्ही त्याच्या दुप्पट एकेरी बोलणार आहे त्यांच्याविषयी. आज ही त्यांना शेवटची आमची ही असेल आव्हान असेल की बाबा तुम्ही आता इथून पुढं बोला, तुम्ही टीका करा त्यांची काय असेल ते, परंतु एकेरी बोलून किंवा खालच्या लेवल पातळीवरची जर टीका केली तर आम्ही त्याच्या डबल खालच्या पातळीवर बोलू शकतो आणि त्यांना पण माहिती आहे आम्ही काय काय करू शकतो ते. बरं, ह्यांची काय अवस्था आहे, ह्यांचे धंदे काय आहेत, काय सांगा तुम्ही. हे जे बोलते ह्यांचा काय व्यवसाय, काय धंदा आहे? सगळ्या राजकारणाच्या पैशावर ह्यांचं चालतं. गाडीचं डिझेल, पेट्रोल, ड्रायव्हर, एक तर ह्यांना ड्रायव्हर पण नाही ह्यांच्या गाड्यांना. आणि ह्यांनी त्या रोहितदादांवर बोलायचं. रोहितदादांनी आज काय केलं तर 3800 कोटीची कामं केलीत कर्जत जामखेडमध्ये. एवढी कामं कधी कुणी केली असती? आणि ते सोडून दिलं ह्यांनी. आणि उठलं की सुटलं, असं झालं तसं झालं, अमकं झालं तमकं झालं. ही काय पद्धत आहे का बोलण्याची? बरं, हे जे बोलतेत जरा माझी इच्छा अशी की बाबा जरा चांगली तरी माणसांनी बोलावं. ह्यांची लायकी काय, ह्यांची संध्याकाळी कुठं असते हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे. आणि परत ह्यांनी नाक उचलून परत सकाळी उठायचं की फिरायचं की बोलायचं रोहितदादावर, हे त्यांना शोभत नाही. त्यांनी इथून पुढं बोलताना संयम ठेवावा, किंवा मग संयम जर नाही ठेवला तर त्यांना जशाच तसं नाही, त्यांच्या 10 पट बेकार भाषेत उत्तर दिलं जाईल, हे मी आज जाहीर करतो.
सध्या आपण पाहिले की बारामती ॲग्रोनी फसवणूक केली अशा पद्धतीचा आरोप करून या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या ठिकाणी कुंडलिक जायभाय आणि त्यांचे चिरंजीव आहेत कृष्णा जायभाय ह्यांनी उपोषण सुरू केले. त्यांना आज बऱ्याच विविध पक्षातल्या नेत्यांनी उपस्थित राहून पाठिंबा बी दिला आहे. काय नेमका आहे विषय तो?
आता तुम्हाला सांगतो, बारामती ॲग्रो ही 15 ते 20 हजार कोटीचा टर्नओव्हर असणारी कंपनी. त्या कंपनीला 50 लाख आणि 2 कोटी रुपयाची फसवणूक करण्याची काय आवश्यकता असं तुम्हाला वाटतं का? आणि ज्यांनी आरोप केले ते कुंडलिकराव जायभाय, ते पण आमचे मित्र आहेत. त्यांनी इथून मागं तालुक्यात काय काय धंदे केले, किती लोकांना फसवले, किती लोकांना हे केले, ते पण आमच्याकडे रेकॉर्ड आहे. माझ्याकडे आजपर्यंत 10-15 लोकांनी ही मला फोनवर व्हॉट्सअपवर मेसेज टाकलेत की बा आमचे ह्या ह्या साली एवढे एवढे पैसे बुडवलेत, आमचं असं केलंय. आणि त्या कुंडलिक जायभायनी उपोषणाला बसायचं एवढ्या मोठ्या माणसाच्या विरोधात, हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. ह्याला सगळा राजकीय पाठिंबा आहे. आज तुम्हाला सांगतो, जामखेडपासून लोक येऊन इथे येऊन भाषणं करतात, काय त्याला अर्थ आहे का? आणि ह्या कर्जतच्या जनतेला सगळं माहिती आहे की रोहित दादा किंवा त्यांची कंपनी कुणाचीही फसवणूक करू शकत नाही. मागच्या 6 वर्षात 1 रुपयाला कुणाला फसवणूक, बरं त्यांना साधं 2 आणि 1.5 कोटीला जर फसवायचं असेल तर ते पाण्यावर 50-50 100-100 कोटी रुपये खर्च करतात. बाकीच्या सगळ्या गोष्टीवर किती खर्च करतात, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कितीतरी खर्च करतात. आणि त्यांना ह्या ह्या असल्या बुरट्या लोकांना 2 कोटीला फसवून काय मिळणार आहे त्यांना? त्याच्यामुळे हे साफ खोटं आहे. आणि हे आहे. आणि कुंडली मी अजून एक तुम्हाला सांगतो, कर्जत तालुक्यातल्या जामखेड तालुक्यातल्या लोकांना आवाहन करतो, मला आजपर्यंत कालपासून आजपर्यंत 15 ते 15-16 मेसेज आले की बाबा ह्यांनी आमचे ह्या ह्या वर्षी असं असे बिलातून एवढे एवढे पैसे बुडवले, ह्यांनी काही तुम्हाला सांगतो खडी फोडणारे महिला आहेत त्यांचे सुद्धा मला फोन आले की बाबा त्यांनी आमचे असे असे खडीचे पैसेच दिले नव्हते फोडायचे. मग आता त्याचं काय करायचं, त्यांना बसायचं उपोषणाला यांच्या विरोधात. माझं तर असं ठरलंय, 1-2 दिवस बघायचं आणि ते 100 20-25 महिलाच घेऊन जायचं तहसीलवर मोर्चा घेऊन, मग म्हणा बसा मग हे करीत. तर हे अशा पद्धतीने रोहितदादांना बदनाम करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र आहे. हे 2 आणि 1.5 आणि 5 कोटीचं काही त्यांना रोहितदादांना काहीच गरज नाही कोणाला फसवायची. एकतर त्यांनी आजपर्यंत कोणाला फसवलं नाही. आज काय नेते कोणी म्हणायचे ईडी लावा, कोणी म्हणायचे काडी लावा, अरे काही पण लावा. एवढी मोठी ईडी फडणवीसनी लावली होती, अमित शहानी लावली होती, त्याला रोहितदादा नाही भेले. आणि हे ह्यांच्या ईडीला काय बेणार आहे 2 कोटीच्या ह्याला म्हणून? हा, तर अशी पद्धत आहे. ह्या कर्जत तालुक्यातलं राजकारण हे ठराविक एक 15-20 लोकांनी इतकं घाण केलंय, परंतु सुज्ञ जनता, सर्वसामान्य जनता ही रोहितदादांच्याच मागे.